ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्यामंदिर मांढरे शाळेत राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड व वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी विद्या मंदिर मांढरे शाळेत बुधवार दिनांक 28 रोजी सकाळी 10 वाजता राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त शाळास्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं होतं.
या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा संगीता पाटील यांच्या हस्ते झाले. विज्ञान प्रदर्शनात इयत्ता सहावी व इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी 30 वेगवेगळे प्रयोग मांडले होते. सर्व प्रयोगाची माहिती विद्यार्थ्यांनी प्रयोग करत समजावून सांगितली. संपूर्ण विज्ञान प्रदर्शनाची तयारी शाळेचे विज्ञान शिक्षक श्री सुनील केरुळकर सर यांनी केली. या विज्ञान प्रदर्शनास शाळेचे मुख्याध्यापक Satappa Jadhav sir, Muralidhar Patil sir, Sunil Kerulkar sir, Mohan Patil sir, Mahendra Kamble sir तसेच ग्रामपंचायत मांढरेचे पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, सर्व पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेंद्र कांबळे, करवीर.